आलेले सर्व काही जण बऱ्याच दिवसानंतर त्या ठिकाणी मला बघायला मिळते ते भारत नानांच्या पासून खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि या परिवार आणि परिवार जिवंत ठेवण्यासाठी अहोरात्र झटणारे वडीलधारी पदाधिकारी तरुण सहकारी पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो विठ्ठल परिवार एकत्रित करावा इथल्या तमाम मायबाप जनतेची आणि परिवारावरती प्रेम करणाऱ्या व्यक्तींची इच्छा होती दीड महिन्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या नगरपालिकेच्या निमित्तानं आपण एकत्रित येऊन लढायचं आणि त्या लढाईमध्ये बापूने असेल काकांनी सगळ्या त्या परिवारातल्या नेत्यांना एकत्रित बोलवलं आणि जर आपण एक संघपणे लढलो तर त्या ठिकाणी विजय आपला निश्चित आहे या भूमिकेतून त्या ठिकाणी मिटिंग झाल्या एकत्रित येण्याची भूमिका सगळ्यांनी बजावली परंतु त्यानंतर सरकार आणि सरकारच्या काही प्रतिनिधींनी कशा पद्धतीनं दबाव आणला गेला दबावाचं राजकारण त्या ठिकाणी सुडाचं राजकारण केलं हे आपण जवळून बघितलं अनुभवलं त्यानंतर भूमिका जरी घेतली असेल तरी चर्चेतनं मार्ग काढण्यासाठी शेवटपर्यंत आम्ही त्या चर्चा करत त्या ठिकाणी ती नगरपालिकेची निवडणूक लढवली नुसती लढवली नाही तर आज पालकमंत्री काल काशेगावामध्ये येऊन त्या ठिकाणी बोलत होते काय बोलले अभिजित पाटील एवढे आहेत भगीरथ भालके एवढे आहेत हे एवढे एवढे सांगायला पालकमंत्र्याला जर यावं लागत असेल तर आम्ही केवढा ही मायबाब जनता बदून त्या ठिकाणी ठरवते या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळी देखील सगळे म्हणत होते यांचा पॅनल उभा राहणार नाही ना आणि उभा राहिला तर त्या ठिकाणी आम्ही डिपॉझिट जप्त करू पण मायबाप जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर महाराष्ट्रातल्या तीन नंबरच्या मताधिक्यानं बंधुनो विजयी संपादन करण्याची भूमिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षांनी सर्व इथं काका असतील बापू असतील नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जाण्याची भूमिका त्यांनी बजावली ती भूमिका बजावल्यानंतर बंधून विजया दिवशीच ज्या दिवशी विजय संपादन केला त्या दिवशीच देखील माझं स्टेटमेंट बघा भविष्यातल्या निवडणुका देखील परिवार एकसंगपणे घेऊन जाऊनच लढणार हे गुलाल अंगावर असताना हा ठिकाणी बोलला त्या निमित्ताने चर्चा केल्यानंतर आम्ही परिवाराची विचारधारा कधीच त्या ठिकाणी सोडली नाही या चाळीस पन्नास वर्षाच्या चा परिवारातल्या अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी विचारधारेवरती लढाई लढल्या निवडणुका लढल्या या सगळ्या गोष्टी तुम्ही तुलना करून उद्याच्या सात तारखेला बदल मतदान करा ही विनंती करायला मी तुमच्या समोर आपल्या समोर त्या ठिकाणी आलोय पण पर परिवार एकत्रित आल्यानंतर मग दोन हजार दहा ला दोन हजार नऊ ला कैलास वर्ष उद्भव नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर परिवारात आमदारकी दोन हजार नऊ ला पहिल्यांदा आल्यानंतर हा परिवार एकत्रित झाला पाहिजे भारत नानांची भूमिका करून दोन हजार दहा दो ला साखर कारखान्याच्या निवडणुकीत गट पक्ष पार्टी सगळ्या बाजूला सगळ्याला एकत्रित घेऊन विठ्ठल कारखान्याची निवडणूक दोन हजार दहा ला त्या ठिकाणी पहिल्यांदा लढवली आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत हा परिवार एकसंग राहिला पाहिजे या भूमिकेतनं भूमिका त्या ठिकाणी बजावली त्यानंतर त्यांच्या जाण्याच्या नंतर काय झालं कसं झालं तुम, तुम्हाला सगळ्याला ज्ञात आहे मी इतिहासात खोलात त्या ठिकाणी जात नाही पण नानांच्या जाण्यानंतर वडीलकीच्या भूमिकेतून तुमच्याकडे ज्येष्ठ म्हणून आम्ही बघत होतो तुमच्या मायेच्या सावलीचा त्या ठिकाणी आधार मागत होतो त्यावेळी मात्र तुम्ही त्या ठिकाणी वेळवेळी पाठीमाग वेगळी भूमिका घेण्याची भूमिका बजावली तरी पण आम्ही आजपर्यंत त्या ठिकाणी एकाही शब्दानं कधी कुठं बोललो नाही मत व्यक्त केलं नाही तर के तुम्ही प्रत्येक गोष्टीत वेगवेगळी जर भूमिका घेत असाल बंधुनो तर आज उद्याच्या सात तारखेला कोणती भूमिका घ्यायची या परिवाराच्या नावावरती तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित आणि वेगळी भूमिका मांडता पण विचारधारा सोडून जाणाऱ्या माणसाला मतदान करायचं का नाही उद्याच्या सात तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी काळजीपूर्वक बंधून मतदान करावं लागेल काका त्या ठिकाणी बोलले नाही काका बोलले असते तर बरंच काहीतरी भडका त्या ठिकाणी उडाला असतो बापूने थोडक्यात सांगितलं पण दादांनी सांगितलं की कुणी कुणाचा प्रचार केला कारण दादा एकदा भूमिका ठरली कोणतीही ठरू द्या एकदा भूमिका ठरली का त्यात बदल करायचा नाही भारत नानांची आम्हाला त्या ठिकाणी शिकवण आहे आणि त्या शिकवणीवरती त्या विचारधारेवरती प्रेम करणारा मी कार्यकर्ता सरकार शिरोमणीच्या वेळी परिवाराची म्हणून भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि भूमिका घेतल्यावर अंगावर घेणारा देखील हाच भगीरथ भालके त्या ठिकाणी होता मात्र त्याच्यानंतर भगीरथच्या विधानसभेच्या वेळी पक्ष आडवा आला त्यांना आडवा आलं एकदा स्टेजवरती त्या ठिकाणी साहेब आले नाहीत आमचे हरकत नाही म्हणलं त्यानंतर नगरपालिकेच्या इलेक्शनला अभिजित आबांना दबावाचं राजकारण झाल्यानंतर आम्हाला बोलवून त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही अमुख्या याच पक्षाच्या चिन्हावर उभा राहा तरच आम्ही तुमच्या सोबत आहे पण मी सांगितलं की साहेब सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी झालंय पक्ष पार्टी गटातटाच्या पलीकडे सगळी नेते मंडळी एकत्र आहेत बापू असतील तिथं सेनेचे पदाधिकारी होते तिथं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे होते आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आघाडीवरती तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती आपण निवडणूक लढवायची आहे हे ठरलंय आणि ठरलेल्या बदल करणारा मी कार्यकर्ता नाही म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला मग पक्षाची अडचण त्या ठिकाणी येते परत दीड महिन्यापूर्वी पक्षाची अडचण बदलून सांगितले आणि आम्ही विनंती त्या ठिकाणी करत होतो की तिसरा त्या ठिकाणी पॅनल करायचा प्रयत्न करू नका पण त्यांनी कालाच त्या का ठिकाणी सोबत घेऊन जाऊन भरणे मामाकडे घेऊन गेले गेले काका। नाही काकांना नगराध्यक्ष पदाच्या ए एबी फॉर्म द्या म्हणून सांगितलं मी फोन केला साहेब का करताय मी परिवारातलाच आहे तुमच्यासाठी छातीचा कोट करून लढणारा कार्यकर्ता परिवारावरती आणि आपल्यावरती आणीबाणीची वेळ आल्यानंतर कुणाच्या तर सांगण्यावर आणि सुपारी घेऊन तुम्ही भूमिका घेऊ नका म्हणून सांगणारा हा बघीरच पालखी होता आणि त्यावेळी स्वभाव कुठे माहित आहे काका असे <laughs> दहा जणांना विकून सहजासहजी जात जात बंडीशेव गावपासून पर्यंत सात आठ जण विकून येतील <laughs> काकानी तिथली भूमिका सांगितली बघितली आणि काकांनी स्पष्ट सांगितलं की मी परिवार आणि त्या बगिरथला आणि त्या पुरीला माझ्या लिखीला मी कधीच त्या ठिकाणी अंतर देणार नाही भूमिका त्यांनी स्पष्टपणे बंधुनो त्या ठिकाणी बजावली आणि मग तुम्ही पक्षाचं पार्टीच दीड महिन्यापूर्वी प्रेम व्यक्त करत होता नको नको म्हणत असताना या गजाराचे एबी फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये दे देत होता पण नीती आहे बंधुनो नीती आहे दीड महिन्यानंतर तुम्हाला गजाराचा एबी फॉर्म मागत असताना अभिजित अबा घडाळाचे मालक झाले आणि मला द्या द्या म्हणायची वेळ त्यांच्यावरती त्या ठिकाणी आली आहे ना नीती आहे कुठंतर त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या कर्माची फळं त्या ठिकाणी देव असेल तर देतोच मग ही भूमिका तुम्ही घ्यायला नको होती आज एक पहिली प्रचार सभा आपली बंडिशेगाव मध्ये होती म्हणल्यानंतर बदलू चेअरमन साहेबांच्या जवळच्या कार्यकर्त्याचे रात्री अकराला मला फोन आले मी म्हणलं बोला काय नाव सांगत नाही तुम्हाला कधी तर सांगेल सांगितलं सभेला जाणार आहे मी होय जाणार आहे तर काय असं म्हणलं मग काय करू द्या तर तिथं त्या ठिकाणी तुम्ही न बोललेलं बरं मी म्हणलं ठीक आहे काय बोलत नाही प्रचाराच्या शुभारंभाला रांजणी कोणत्या गटात येतो हो। काशीगावात येतय आपले चेअरमन साहेब तिथं नारळ फोडायला होते म्हणलं नाही त्यावेळी माहित नव्हतं त्यांना कोण उभा राहणार बर ठीक आहे म्हणलं आता हे एक मिनिट फोन तुमचा दुसरा असेल किंवा हा असेल तर बंद करा आणि काशीगावात चेअरमन साहेब स्टेजवरन काही दुर्बिणीनं मतं मोजतील का बघतील हो का म्हणलं अरे कशासाठी परिवार म्हणून एकी वेगवेगळी वेग वेग प्रत्येक वेळी भूमिका घ्यायची आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक त्या गावातला गटातला त्या कार्यकर्ता तुमचा सालगडी आहे अशा पद्धतीने जर भूमिका आणि बजावत असाल आणि वेगवेगळी भूमिका घेत असाल बंधून तर येणाऱ्या काळात मी म्हणतोय मन म्हणून नाही तुम्ही या सगळ्या गोष्टी बंधून तपासून उद्याच्या सात तारखेला त्या ठिकाणी मतदान करावं ही विनंती करायला आलो या परिवार एकसंग करत असताना आठ गटापैकी आमच्या त्या ठिकाणी चर्चा सुरू असताना वाकरीवरती संग्राम गायकवाड असतील गोडसे असतील आणि तिकडून त्या ठिकाणी पटवर्धन कुर्लीतून परिवारातलेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी मागणी हक्क त्या ठिकाणी सुरू होता त्यामध्ये इच्छुक असणं मत व्यक्त करणं इच्छा व्यक्त करणं बंदूण गैर नाही आपली माणसं आपल्याला त्या ठिकाणी भांडत असतात पण त्यावेळीची सगळी परिस्थिती बघून संग्राम गायकवाड आणि त्यांच्या परिवाराला तिथल्या सगळ्या मित्र परिवाराला कार्यकर्त्याला चर्चा केल्यानंतर आज या तालुक्यातली आणि या झेडपी गटातली परिस्थिती त्यांच्या समोर मांडल्यानंतर मी त्यांना विनंती केली त्यांनी देखील त्या परिस्थितीला सांगितलं की तालुक्यात वाकली गटावर जर त्या ठिकाणी पेच निर्माण होत असेल तर तुम्ही ठरवेल त्या भूमिकेला माझ्यासोबत आहे म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी तुमच्या समक्ष सगळ्यांच्या संग्राम आणि गोडसेंचं मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी बंधू धन्यवाद व्यक्त करतो मात्र हा निर्णय झाल्यानंतर बऱ्याच गड्यांच्या पोटात पोटशुळ उठला काय म्हणले भालकेने स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा बळी दिला मी तुम्हाला नम्रपणे त्या ठिकाणी सांगू शकतो की बळी देणारातला भालके त्या ठिकाणी नाही तर कार्यकर्ता मोठा झाला तर सोबतचा आम्ही त्या ठिकाणी मोठं होतो हे विचारधारा भारत आम्हाला आम्हाला दिलेल्या आणि म्हणून ती परिस्थिती प्राप्त परिस्थितीनुसार पुढच्या लोकांनी एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी पासून आमच्यात मतभेद मनभेद निर्माण करून अनेक वेळा त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषद विधानसभेच्या जर त्या ठिकाणी आपल्याला थोपवायचं असेल थांबवायचं असेल तर आपल्या त्या ठिकाणी एक, एक दिलानं लढणं ही काळाची गरज आहे या भूमिकेतनं बदलून मी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि संग्राम गायकवाड गोडशे असतील आणि त्यांच्या बरोबर असंख्य सहकार्याने ज्या भूमिकेला माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली आणि मग जर माझ्यावरती पुढच्या काही लोकांच्याकडून त्यांच्या स्ट्रॅटर्जी प्लॅनर कडून त्या ठिकाणी जर हल्ले होत असतील आघात होत असतील तर त्याला माझं तुमच्या माध्यमातून पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक प्रश्न आहे मी जर संग्रामचा बळी तुमचा त्या ठिकाणी घेतला असं काही जणांना वाटत असेल तर या भागात या गटात त्या पुढच्या पक्षाकडून देखील सहा महिने वर्षभर त्या ठिकाणी प्रचार करून आशीर्वाद मागून त्या ठिकाणी उमेदवार मागणाऱ्या त्या प्रीतीताई यलमार आणि यलमार कुटुंब याच गावचा आहे कुणाकडून मागत होत भाजपकडून मागत होत ना मग घड्याळाच्या चिन्हावरती अर्ज भरायला जाणारे कमळाचा एबी फॉर्म जोडून त्या ठिकाणी कमळाची उमेदवारी त्यांना मिळत असेल आणि त्या प्रीतीताय आणि यलमार कुटुंबाला जर अचानकपणे थांबवलं जात असेल तर पत्रकार बंधूंना आणि कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या त्या बगल बच्चांना माझी विचारणा त्या गोष्टीला तुम्ही कोणतं समर्थन टॅग किंवा भूमिका त्या ठिकाणी व्यक्त कराल आणि म्हणून काही जणांना त्या ठिकाणी सांगणार की तुम्ही वेगवेगळी भूमिका घेऊन आमच्यावरती त्या ठिकाणी प्रतिडाव किंवा खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करत असाल तर त्या ठिकाणी जशास तसंच उत्तर दिलं जाणार आहे परंतु मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की परिवार एकत्रित करण्या भूमिका बंद एवढीच आहे की पंचायत समितीच्या सत्तेपासून आज अनेक वर्ष आपला परिवार त्या ठिकाणी बाजूला आहे आपण एकत्रित आलो तर या भागात अभिजित आबा भा ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत त्या माडा मतदारसंघातला असेल हा गट आणि हे भागच त्या ठिकाणी पलीकडचा भाळवणी गट ना अभिजित आबाच्या मतदारसंघात येतोय ना माझ्या त्या ठिकाणी दीपक दीपकदाच्या अधिरिकाली त्या ठिकाणी तो मतदारसंघ आणि म्हणून तो गट असेल किंवा या भागातल्या भूमिका बदलून बजावत असताना पलीकडं टाकळी काशीगाव गोपाळपूर असेल इकडं त्या ठिकाणी मग करकम बोसे असेल त्याचबरोबर रोपळे गट असेल हा वाकरी गट त्या ठिकाणी अभिजित आबांनी प्रमुख म्हणून प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करावं आणि पलीकडं गोपाळपूर काशीगाव आणि टाकळी या भागात मी त्या ठिकाणी प्रमुख म्हणून तिथं भूमिका बजाव परंतु ती बजावत असताना आम्ही दोघांना बजावून उपयोग नाही तुम्ही सोबत असाल परें। तर ती त्या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत यशापर्यंत जाणार आहे आणि वैयक्तिक त्यात स्वार्थ कुठलाही नाही पंचायत समितीत सत्ता आल्यानंतर विकास काम पंचायत समितीच्या माध्यमातून जो निधी येतोय बंधून आज पालकमंत्री येऊन त्या ठिकाणी काशीगावात सांगितलं कारण मंगळवड्यात त्या ठिकाणी तीन गटात तीन सभा झाल्या काल काशीगावला झाली आणि येऊन काय सांगितलं जातं तीस लाख घरकुल या वर्षभराच्या काळात त्या ठिकाणी दिली केंद्रात आमचं सरकार आहे राज्यात आमचं आहे आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत सत्ता द्या मग मला आपल्या माध्यमातून त्यांना पत्रकार बांधवाच्या माध्यमातून विनंती करायची आहे केंद्रात तुमचं सरकार होतं राज्यात तुमचं होतं तर घरकुलाच्या बाबतीत पन्नास हजाराचं अनुदान त्या ठिकाणी तुम्ही डिक्लेअर सरकार म्हणून केलं होतं किती घरकुल धारकाला तुमचं अनुदान मिळालं आज विहिरीच्या बाबतीत आज पाच लाख रुपये विहिरींना देतो म्हणून सरकारनं घोषणा केली बद्दू लोक त्या पाच लाख रुपये देतो म्हणत असताना नियम शर्ती काय टाकल्यात माहित आहे तुम्ही विहीर खोदायला जीसीबी वापरायचा नाही मजुरांच्या कडून जॉब कार्ड काढून ती विहीर खोदायची आणि त्याची मजुरी किती तीनशे दहा रुपये मला सांगा या पंच आपण तमाम इथं शेतकरी बांधव उपस्थित आहे तीनशे दहा रुपयाच्या मजुरीवरती कोणता शेतकरी विहीरमध्ये खाली जाऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्वतः खोदून काम करेल म्हणजे पाच लाख रुपयाचा आम्ही इकडं शेतकऱ्याला दाखवायचं आणि अटी नियम शर्ती अशा टाकायच्या कि त्यांच्या हयातीत त्या ठिकाणी ती विहीर पूर्ण झाली नाही पाहिजे आणि म्हणून ही भूमिका घेऊन जाणारी हीच माणसं आहेत घरकुलाला पाच ब्रास वाळू देतो म्हणून कोणत्या सरकारने भूमिका बजा सांगितली होती किती घरकुलाला पाच ब्रास वाळू मिळाली हे देखील तुम्ही त्या ठिकाणी तपासून बघा आणि म्हणून पंचायत समिती जिल्हा परिषद फक्त तुम्हाला सत्ता आणि तुमच्या हुकुमशाही प्रवृत्तीसाठी तुम्ही जर मत मागत असाल आणि आमच्यावर टीका टिप्पणी करायला राज्याच्या मंत्री पालकमंत्री जर येत असेल आणि आम्ही एवढा एवढं आणि तेवढं त्या ठिकाणी केलं हे नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये मायबाप जनतेने त्यांना त्या ठिकाणी पंढरपूरच्या आणि देखील दाखवून दिलेल्या उद्याच्या सात तारखेला त्या ठिकाणी आपल्याला आहे आणि ती विनंती करायला ना मी तुमच्या समोर उभा मी अधिक वेळ घेत नाही उद्याच्या सात तारखेला त्या ठिकाणी आदरणीय सौभाग्यवती मयुरीताई बागल असतील आणि पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी तात्या असतील यांच्या घड्याळाच्या चिन्हा बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्या आणि भविष्यात आपल्या त्या ठिकाणी काम सेवा करायची संधी द्या आणि संग्रामच्या बाबतीत कुणाला त्या ठिकाणी एखादा प्रश्न असेल तर परस्पर बातमी छापण्याच्या ऐवजी हो माझ्याकडे येऊन सगळा खुलासा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायला तयार आहे आणि राहिली संग्रामची काही लोकांना पुतना मावशीचं प्रेम आलं तर एवढं प्रेम त्या ठिकाणी दाखवू नका ज्यावेळी भगीरथ वरती प्रेम दाखवायचं वेळ आलं होतं त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी घरी बसून तुम्ही किती प्रेम दाखवलं हे तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि संग्रामच्या भविष्याचा गोडशेंच्या भविष्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी भगीरथ भालके असतील आबा पाटील असतील हे समर्थ आहे एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र